नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. याच्यातला आपला आजचा भाग 15वा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही या व्हिडिओला हाईप देऊ शकता, ज्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. त्याबरोबरच व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वळूयात आपल्या आजच्या भागाकडे. आजच्या भागामध्ये आपल्याला मागच्या एका भागाचं उत्तर मिळणार आहे, त्याचं पुढे काय झालं हे कळणार आहे आणि अर्थातच त्याबरोबरीनेच आपली कथा पुढेही जाणार आहे. नवीन एक वेगळंच व्यक्तिमत्व ऍड होणार आहे आपल्या कथेमध्ये, त्याच्यामुळे पूर्ण कथा ऐकायला अजिबात विसरू नका. कॉन्स्टेबल शिंदे लताला घेऊन देशपांड्यांच्या घरी आला तसा त्या घरात आकांतच माजला. शिंदे जरा व्यवहारी होता. देशपांड्यांना जरा एका बाजूला घेऊन तो हलकेच म्हणाला, देशपांडे साहेब, लताबाई फार फार घाबरलेत. आता त्यांना काही काही विचारू नका. तुमच्या डॉक्टरांना बोलवा, त्यांना झोपेचं औषध द्यायला सांगा. त्यांना आधी झोपू द्या, आता काय काय विचारू नका, काही गुन्हा झालेला नाही. देशपांडे जुन्या वळणाचे गृहस्थ, म्हणजे जिथे त्यांना सोयीचं पडेल तेव्हा जुन्या परंपरेचा, थोर संस्कृतीचा नारा लावणारे, घरातल्या स्वतःच्या अधिकारपदास जपणारे. त्यांना लताचा विलक्षण संताप आला होता. पण शिंदेच्या शब्दानंतर त्यांनी जरा नव्या नजरेने लताकडे पाहिलं आणि त्यांना तिची भयभीत झालेली शोचनीय अवस्था जाणवली. आत खोलवर कुठेतरी पित्याचं अंतःकरण होतच की. त्यांनी लगोलग डॉक्टरांना बोलावून घेतलं. एका दृष्टिक्षेपातच डॉक्टरांना दिसलं की लता शॉकमध्ये. त्यांनी नाडी पाहिली, त्वचेला स्पर्श केला, पापण्या उचलून डोळ्यात पाहिलं. मी लताला झोपेचं इंजेक्शन देणार आहे. उद्या तिला जाग आली की मला निरोप पाठवा आणि तिला शांत पडू द्यात, डिस्टर्ब करू नका. देशपांड्यांचा तर्कट व हेकट स्वभाव सर्वश्रुत होता. डॉक्टरांनी इंजेक्शन देताच मिनिटभरातच लता पेंगायला लागली आणि पाहता पाहता गाढ झोपी गेली सुद्धा. स्टेथोस्कोप, इंजेक्शनची सुई, डबी इत्यादी सामान बॅगमध्ये भरता भरता डॉक्टर म्हणाले, आणि रात्री तिच्यावर कोणाचं तरी लक्ष राहू द्या बरं का. रात्री स्वप्न वगैरे पडलं तर आरडाओरडा करीत जागी होईल, तिच्याजवळ कोणीतरी राहू द्या. देशपांडे हेकट असले तरी समंजस होते. त्यांनी पत्नीला लताजवळ झोपायची सूचना केली, पण त्यांना रात्री बराच उशिरापर्यंत झोप आली नाही. उपवर मुलीची चिंता फक्त तिचे आईबापच जाणू शकतात आणि ही लताची पिढी मोठ्या कठीण संक्रमणाच्या अवस्थेतून जात होती.
परंपरागत रूढींचा त्यांना तिटकारा होता. पण त्याच्याऐवजी दुसरी काही तत्व म्हणा, काही आदर्श म्हणा, काही ध्येय म्हणा, हे काही नव्हतं. कटलेले पतंग, वाऱ्यावर वाहवणारे. देशपांड्यांनी कडक शिस्तीचा बागुलबुवा उभा केला होता. बाहेरचे मोह, आकर्षण, प्रतिष्ठेपायी लावून घेतलेली व्यसनं, चैनबाजी यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी होता. आजवर त्यांना त्यांची लता साधीभोळी, पापभीरू, आज्ञाधारक वाटत होती. आजच्या रात्रीचा हा प्रसंग हा डोळे खाडकन उघडणारा धक्काच होता. रात्री झालं होतं तरी काय? कॉन्स्टेबल शिंदेचा संबंध त्यात कुठे, कसा व का आला? मनातली भीतीयुक्त उत्कंठा दाबून ठेवणं फार फार कठीण जात होतं. पण शेवटी मोठ्या निग्रहाने त्यांनी मनावर आवर घातला. त्यांच्या पत्नीला मात्र ती रात्र विलक्षण उलघालीची गेली. लता जरी औषधाच्या प्रभावाखाली होती तरी तिच्या मेंदूवर त्या अनुभवाचा इतका जबरदस्त परिणाम झाला होता की औषधाची गुंगी दूर करूनही ती दोन तीनदा काहीतरी ओरडत किंचाळत जागी झाली होती आणि आईच्या प्रेमाच्या हस्तस्पर्शाखाली हुंदके देत देत परत झोपी गेली. एकदा, दोनदा. देशपांडे पहाटे 6लाच उठून स्वयंपाकघरात येऊन बसले होते. पत्नी उठून आत यायची ते वाट पाहत होते. पण तेवढ्यात बाहेरच्या दाराची घंटा एकदाच वाजली. स्वतःशी काहीतरी पुटपुटत देशपांडे बाहेर गेले आणि त्यांनी दार उघडलं. दाराबाहेर कोण उभंय हे पाहताच त्यांचं पुटपुटणं थांबलं. तोंडाचा आच झाला. पांढऱ्या शुभ्र पायघोळ झग्यातला एक पादरी मिशनरी. देशपांड्यांना ख्रिस्तियन धर्मपंथाची कसलीही माहिती नव्हती. असा मिशनरी उभा होता. दार उघडलं जाताच दोन्ही हात जोडून नमस्कार करीत तो म्हणाला, नमस्कार, आपण श्रीयुत देशपांडे? भलत्या वेळी आपल्याकडे आलो आहे याबद्दल माफ करा. माझं नाव मायकल. इथल्या चर्चमधला मी विकार आहे. मी आत येऊ का? त्याचा प्रांजल सुस्वभाव इतका पारदर्शक होता की देशपांडे घाईने मागे सरत म्हणाले, हो हो, या ना. तुमचं काय काम होतं माझ्याकडे? बाहेरच्या व्हरांड्यातली एक खुर्ची मायकेलने घेतली व तो किंचित पुढे वाकून हलक्या आवाजात म्हणाला, श्रीयुत देशपांडे, आपल्या खासगी बाबतीत बोलण्याची माझी मुळीच इच्छा नाही. तेव्हा मी बोलतो आहे ते अगदी नाईलाज झाला म्हणून अगदी निरुपाय होऊन बोलतोय, एवढं ध्यानात घ्या आणि मला माफ करा.
देशपांडे त्याच्याकडे पाहत होते. त्यांना अजून कशाचा संदर्भच लागत नव्हता. काही वेळाने मायकेल पुन्हा बोलू लागला. आपली मुलगी लता काल बरीच उशिरा घरी आली ना? कॉन्स्टेबल शिंदेने तिला इथे आणून पोहोचवली ना? लताच्या नावाचा उल्लेख होताच देशपांडे एकदम ताठ झाले होते. हा प्रकार कोठवर पसरत जाणार आहे याची त्यांना कल्पनाच करता येत नव्हती. लता कुठे होती, तिला काय झालं होतं, या बाबतीत ते स्वतः संपूर्ण अंधारात होते. पण तो शिपाई शिंदे काय, हा मिशनरी मायकेल काय, भलसलत्या लोकांना या प्रकरणाची खूपच अधिक माहिती दिसत होती. मायकेल किंचितसा हसला आणि म्हणाला, श्रीयुत देशपांडे, तुमच्या चेहऱ्यावरूनच मला दिसतंय की तुम्ही लताला अजून काही विचारलेलं नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तेच फार चांगलं केलं. मला माहितीये तुमच्या मनात नाही नाही त्या शंका कुशंका आल्या असतील. पण देशपांडे, लताच्या वर्तणुकीचा कोणताही संशय घेऊ नका. तुम्ही तिला काही विचारण्याआधीच, तुम्ही तिच्यावर अविश्वास दाखवण्यापूर्वीच, तुम्ही तिच्यावर काही गंभीर आरोप करण्यापूर्वीच मी मुद्दाम तुमची गाठ घेतली. देशपांडे काही बोलणार तोच मायकेलने हात वर करून त्यांना अडवलं आणि तो म्हणाला, तुम्ही विचारणार माझा काय संबंध, मला काय माहिती, तेच मी सांगतो. देशपांडे, लता काल संध्याकाळी विक्रम जाधव नावाच्या मेकॅनिक बरोबर सिनेमाला गेली होती. देशपांडे, तुमच्या आज्ञेचं तिने काही उल्लंघन केलं असेल तर ते एवढंच होतं. पण तिचं वय, तिच्या आसपासची समाजातील परिस्थिती, तिच्या मित्रमैत्रिणी यांचा विचार करा. तिला फार दोष देऊ नका देशपांडे. सिनेमाहून परत आल्यावर विक्रमने तिला सरळ घरी आणली नाही, गाडी जरा एका बाजूला नेली. हे अर्थात गैर होतं, पण ती लताची चूक नाही. आणि त्या बोळात गाडी असताना त्या दोघांना एक भयंकर अनुभव आला. मायकललाही थांबून शब्दांची मनाशी जरा जुळवाजुळव करावी लागली. देशपांडे, त्या विमान अपघातापासून आपल्या तीन वाडीच्या परिसरातलं वातावरण जरा बदललंय, बिघडलंच आहे मी म्हणेन. अनेकांना अनेक विचित्र अनुभव आलेत आणि ते सर्वच्या सर्व भीतीदायक आहेत. एखाद्याला वाटेल की त्या महान आपत्तीने पृथ्वीच्या पोटातलं एखादं पापी विषारी तत्वच मोकाट सोडलंय आणि सर्वांनाच हे भास होत आहेत असं म्हणायचं मी धाडस करणार नाही. शेवटी मानवी मन दुर्बलच असतं. तेव्हा तुमच्या लताची हकीकत. विक्रमने गाडी ज्या बोळात थांबवली होती तिथून विमान अपघाताची जागा फार दूर नाही आणि गाडी थांबवताच काहीतरी त्याच्या दिशेने आलं. ही हालचाल हेतू पुरस्सर केलेली होती. त्यामागे इजा करण्याचा, छळण्याचा नीच दुष्ट हेतू होता.
केवळ ऐनवेळी शिंदे आणि मी तिथे हजर झालो म्हणून लता बचावली. मला विचाराल तिथे काय आलं होतं आणि मी स्वतः माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं असूनही सांगताना जीभ रेटत नाही. शब्द ओठांवर अडखळतात, कारण ती गोष्टच इतकी अविश्वसनीय आहे, कधीही न घडलेली अशी आहे. देशपांडे, विक्रमच्या गाडीवर कचकड्याची एक आवाढव्य बाहुली रेललेली होती. ती गाडी धक्के मारून उलटी पालटी करण्याचा तिचा डाव होता. पण आम्ही तिथे पोहोचल्याने तो अर्धाच सोडावा लागला. पण कचकड्याची बाहुली, 5 फूट उंच, चेहऱ्याचा एक भाग होरपळून जळून वितळलेली. मला सांगा, लता असं काही सांगायला लागली असती तर तुमचा तिच्यावर विश्वास बसला असता का? नाही नाही ते दोषारोप झाले असतेच की नाही. पण ती बिचारी अगदी सत्य तेच पुन्हा पुन्हा सांगत राहिली असती. देशपांडे, तिचा काहीही दोष नाही. मायकलच्या शब्दांवर शंका घेण्याचा विचारही देशपांड्यांच्या मनात आला नाही. पण हा प्रकार आहे तरी काय? त्यांनी शेवटी गोंधळून मायकलला विचारलं. आपलं ज्ञान किती तोकडं आहे. दोन्ही हात उताणे करीत मायकेल म्हणाला, आपली जाण किती तुटपुंजी आहे. देवाच्या हेतूंची आपल्याला काय कल्पना. पण तरीही माझं वैयक्तिक मत विचारलं तर मी म्हणेन की मानवाची अगणित पातकं आता त्याला सामोरी आली आहेत. हजारो वर्षांच्या मानवाच्या पातकांचा भार पृथ्वी मातेला आता असह्य झालाय आणि तिने हा जहरी विषारी अर्क बाहेर फेकलाय. त्याचीच ही सर्व दृश्यरूप आहेत. माणसाच्या कसोटीचा क्षण आलाय. पण यातून सुटकेचा काही उपाय असेलच की. देशपांडे चाचरत म्हणाले, प्रत्येकाने आपापल्या देवाला शरण जावयाचे. त्या अनंत शक्तिमान परमदयाळू प्रभूच्या कृपेची, मदतीची, मार्गदर्शनाची, संरक्षणाची करुणा भाकायची. दुसरं काय? पण फादर मायकेल नाही का? फादर मायकेल, हा प्रकार आहे तरी काय? ही काय भूताखेतांची झपाटणी आहेत का? सैतानाची लीला आहे का देवाचा कोप आहे? पुन्हा तुम्ही तेच विचारता देशपांडे, आणि मी पुन्हा म्हणेन, आपण काय सांगू शकणार? काही अशा अपवित्र शक्ती असतील की ज्या मानवाशी उभा दावा मांडून राहिल्यात. काही असे दुरात्मे असतीलही ज्यांनी जीसस क्राइस्टचा त्याग केलाय. त्या सैतानाच्या डेव्हिलच्या पायकात ते सामील झालेत.
आपण फक्त प्रभूच्या दयेची याचना करू शकतो. देशपांडे, मी तुमचा वेळ घेतला, पण तुमची गाठ महत्वाची होती. तुमची लता चांगली छोकरी आहे, देवाची देणगी आहे. तिच्याशी प्रेमाने, सहानुभूतीने, समजूतदारपणाने वागा. प्रेम द्या आणि प्रेम मिळवा. मी आपला निरोप घेतो देशपांडे. देशपांड्यांना एकदा वाटलं की मायकलला चहा पाण्याची, थांबण्याची विनंती तरी करावी. पण एकतर ही काही अनौपचारिक भेट नव्हती. शिवाय तो परक्या जातीचा, धर्माचा, त्याच्या चालीरीती त्यांना माहिती नव्हत्या आणि एवढ्यात झालेली चर्चा ही त्यांना अस्वस्थ करणारी होती. शेवटी ते काहीच न बोलता मायकलला दारापर्यंत पोहोचवायला गेले आणि त्याने नमस्कार करून त्यांचा निरोप घेताच त्यांनी त्याच्या मागे दार लावून टाकलं. देशपांडे पुन्हा स्वयंपाकघरात आले तेव्हा त्यांची पत्नी उठून आत आली होती. चहाचा आधण ठेवता ठेवता ती म्हणाली, कोण आलं होतं आता? आवाज ओळखीचा वाटत नव्हता. फादर मायकल म्हणून इथल्या चर्चमधला कोणी विकार का पाद्री का मिशनरी आहे, तो आला होता लताबद्दल सांगायला. ती रात्री कशी काय झोपली होती? मुळीच शांत झोपली नव्हती. सारखी जागी होत होती, ओरडत होती. नवल नाही, मला हा फादर मायकल सांगत होता की. देशपांड्यांनी सर्व हकीकत पत्नीला सांगितली. पत्नीचा विश्वास असल्या गोष्टींवर सहज बसू शकला, पण त्यांच्या मनात पहिला विचार लताचा आला. देवाची कृपा म्हणायची, ही माणसं ऐनवेळी तिथे पोहोचली ते, नाहीतर कोणास ठाऊक बाई पोरीची काय दशा झाली असती ती. त्या म्हणाल्या. आर्देसीर सारख्या चौकस माणसाच्या कानावर चौधरींच्या मळ्यात घडलेला प्रकार येणं अपरिहार्यच होतं. पण नुसतं स्वस्थ बसणं त्यांच्या स्वभावातच नव्हतं. काहीतरी कृती केल्याखेरीज त्यांना चैनच पडलं नसतं. त्यांनी ताबडतोब चौधरींची भेट घेतली. आपापल्या क्षेत्रात यशस्वी झालेल्या या दोघांची मैत्री जमायला मुळीच वेळ लागला नाही. आर्देसीर आले तेव्हा चौधरी बाहेरच्या वरांड्यात विचारमग्न अवस्थेत बसले होते. तीन वाडीतल्या लोकांची अपेक्षित साथ न मिळाल्याने त्यांच्या मनात जरा नाराजी होती. आर्देसीर अगदी त्यांच्या मनासारखा आसामी होता. फावड्याला फावडं म्हणणारा, केवळ काही खोट्या कल्पनांपायी अनुभवांची सत्यता न नाकारणारा. त्यांच्या मुलीच्या अपघाती निधनाने त्यांच्या साऱ्या आयुष्यालाच एक कलाटणी मिळाली होती. आयुष्याची गाडी एका वेगळ्या आडमार्गाला लागली होती. पण आर्देसीरनी आपला तर्कशुद्धपणा, विचक्षपणा सोडला नव्हता. उपाय असाधारण असतील, पण त्यात अंधश्रद्धाळूपणा नव्हता.
ओळख झाल्यावर सुरुवातीलाच आर्देसीरनी आपली हकीकत थोडक्यात सांगितली. चौधरी साहेब, माझी एकच चूक झाली, ते शेवटी म्हणाले. राघवसारखा सामान्य माणूस मी निवडायला नको होता. ही काही साधी पजेशनची झपाटण्याची गोष्ट नाही. फार प्रभावी शक्ती इथे जुंपल्या गेल्यात. माझी प्रिय डेझी या भयानक शक्तींच्या हातचं खेळणं झालीय. आपल्यालाही काही अनुभव आला असं माझ्या कानावर आलंय. चौधरींनीही अर्थात आपला अनुभव सांगितला. आर्देसीर, लोकांना डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसत असूनही ते आंधळ्यासारखं वागतात. मी कितीकांना भेटलो, पण काही मोजके लोक सोडले तर काहीही हालचाल करायची कोणाचीही तयारीच नाही. तुम्हीच मला असे भेटले आहात की काहीतरी कृतींसाठी सिद्ध झालेले आहात. राईट, मी प्रयत्न केला, पण राघवची निवड चुकीची ठरली. पण तरीही त्याने काय काय सांगितलं आहे ते खरं मानून चालायला हरकत नाही. त्या भीषण हत्याकांडाने कोणती तरी दुष्ट आदी प्रेरणा जागवली गेली. मलाही हे पटतं. त्याच्याशी मुकाबला करायला तसा जबरदस्त ताकदीचा माणूस शोधायला हवा. चौधरी साहेब, आपण या क्षेत्रात अगदी नवखी माणसं आहोत. राघव अजून शॉकमध्येच आहे, पण तो जरा भानावर आला की मग मी त्यालाच विचारणार आहे. कोणाला माहीत असण्याची शक्यता असली तर ती त्यालाच. मला हे पटतं, चौधरी उठत म्हणाले. येता मागच्या बाजूला? मला ज्या गुदामात ते दिसलं ती जागा दाखवतो. आलाच आहात तर पाहून जा. ज्या गुदामात चौधरींना तो विलक्षण अनुभव आला होता त्या गुदामात ते दोघे आता होते. मोठं दार उघडं होतं. सूर्यप्रकाशाचा रुंद पट्टा आत आला होता. परावर्तित प्रकाशाने आतला सर्व भाग उजळून निघाला होता. अंधारी काळोखाची अशी इंचभराचीही जागा नव्हती. तरीही त्या दोघांना गुदामाच्या आत जास्त वेळ उभं राहवलं नाही. एकमेकांकडे पाहून दोघांनी मानेनेच खूण केली आणि दोघं बाहेर आले. हुश्य करीत मोठा श्वास सोडीत आर्देसीर म्हणाले, छे, फार वाईट जागा हो चौधरी साहेब. अशा ठिकाणी तुम्ही रात्रीचे आणि एकट्या आला होतात. तुमच्या धैर्याचं कौतुकच करायला पाहिजे. ते अडाण्याचं साहस होतं अर्देसीर. आता माझी हिंमत व्हायची नाही. उघड्या दारातून आत गुदामात नजर टाकीत चौधरी म्हणाले, दिवसाढवळ्याही आता जास्त वेळ राहवत नाही. तुमची काय भावना झाली? नाही नाही, आत राहण्यातच अर्थ नाही. सारखं वाटत होतं आपण एकटे नाही आहोत, कोणाचं तरी आपल्यावर लक्ष आहे. आणि चौधरी साहेब, तुम्हाला ही कल्पना मूर्खपणाची वाटेल, पण मला सारखी गुदामाचं दार एकदम बंद होण्याची विलक्षण धास्ती वाटत होती. म्हणजे दिवसाही तिथे तो प्रभाव आहे तर.
गुदामाचं दार लावून टाकता टाकता चौधरी अर्धवट स्वरात म्हणाले. ते परत जायला वळले. वाटेतल्या एका झाडापाशी दगडांचे दोन ढीग होते. अर्देसीर, माझे दोन कुत्रे, रेड आणि ब्लॅक, या इथे मरून पडले होते. तिथेच मी त्यांना पुरले. एक वार पायापासच्या ढिगाकडे आणि एक वार मागे गुदामाकडे नजर टाकीत अर्देसीर म्हणाले, म्हणजे गुदामात जेव्हा तुमच्या समोर काहीतरी होतं तेव्हाच इथे बाहेरही काहीतरी आलं होतं नाही का? राघव सांगतो ते खरं असलं पाहिजे. ते एके ठिकाणी असं नसतं. त्याची ही बाहुली सर्वत्र वावरत असतात. ते दोघे बंगल्यावर आले तेव्हा व्हरांड्यात चहाची तयारी झालेली होती. कपात साखर ढवळता ढवळता अर्देसीर म्हणाले, मी असं करतो चौधरी, राघव बोलण्याच्या मनस्थितीत आला की त्याला इथेच घेऊन येतो, म्हणजे मग त्याच्या सल्ल्याने आपल्याला काहीतरी नक्की ठरवता येईल. संध्याकाळी अर्देसीर राघवला घेऊन चौधरींच्या बंगल्यावर आले. बरोबर त्यांनी गोपाळरावांनाही आणलं होतं. नीला डेझी प्रकरणात तेही त्यांच्या इतकेच खोल गुंतलेले होते. या प्रकरणाचा गुंता सोडवायचा असला तर गोपाळरावांची संमती आणि त्यांचं सहकार्य दोन्ही आवश्यक होतं. अर्देसीर बरोबर राघव आला होता. पण किती बदललेला राघव! 2 दिवसांपूर्वी ज्यांनी त्याचा रुबाब पाहिला होता त्यांना तर तो ओळखूही आला नसता. राघव पराभूत झाला होता. कदाचित त्याच्या व्यवसायात मांत्रिकाच्या स्वतःवरच्याच आत्मविश्वासाला महत्व असेल, तर मग राघवने तो आत्मविश्वास संपूर्ण गमावला होता. त्याच्या खांद्यांची उभारी गेली होती, डोळ्यांतलं तेज गेलं होतं, आवाजातली गुर्मी गेली होती. समोरच्या माणसावर त्याची नजर स्थिर होत नव्हती, सारखी घसरत होती. तो सारखा डावी उजवीकडे, क्वचित खांद्यावरून मागे पाहत होता. त्याच्या हातांच्या सतत काहीतरी निरर्थक हालचाली चाललेल्या होत्या. चहाचं सामान नोकरांनी हलवल्यानंतर चौधरींनी लगोलग विषयालाच हात घातला. आपण इथे काही खास कामासाठी जमलेलो आहोत. आपण सर्व सुविद्य माणसं आहोत. आपापसात आडपडदा ठेवून बोलण्याचं आता प्रयोजन उरलेलं नाही. आपल्यापैकी प्रत्येकालाच काही काही भयंकर अनुभव आलेत. तीन वाडीत इतरत्रही अशाच काही काही विलक्षण घटना झाल्याचं आपण ऐकलंय. सर्व तीन वाडीच एक प्रकारच्या दुष्ट आसुरी छायेखाली आली आहे. त्याला तोंड कसं द्यायचं किंवा आपलं संरक्षण कसं करायचं किंवा प्रतिकार कोणत्या मार्गाने करायचा या बाबतीत आपण सर्व अनभिज्ञ आहोत. राघवकडे एक हात करीत चौधरी म्हणाले, आर्देसीरनी एक प्रयत्न केला. त्यांनी या राघवला इथे आणलं होतं, पण दुर्दैवाने त्यात त्यांना यश आलं नाही. राघव, आर्देसीर म्हणाले, तुझा ठरलेला मेहनताना मी तुला देणार आहे. तुला जरी यश आलं नाही तरी माझी खात्री आहे की तू अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न केलास. फक्त ते काम तुझ्या आवाक्यातलं नव्हतं, पण तुझ्याकडून आम्हाला थोडीशी माहिती हवी आहे. तूच आता एखाद्या योग्य माणसाचं नाव सुचव. तुला यातली खात्रीने माहिती असणार. सांग. राघवने एकदा अर्देसीरकडे पाहिलं, पुन्हा मान खाली घातली. तो स्वतःशीच विचार करीत होता, मान हलवत होता, पुटपुटत होता. शेवटी मान वर करून तो म्हणाला, मला एक नाव सुचतं, पण त्यांना भेटायची, त्यांच्याशी बोलायची जबाबदारी तुमची. का? ते तुला ओळखत नाहीत? ओळखण्याचा प्रश्न नाही, ते माझं ऐकतील का हा खरा प्रश्न आहे. आणि खरं म्हणजे मला या प्रकरणातून आता पुरं अंग काढून घ्यायचंय. मी तुम्हाला त्यांचं नाव आणि पत्ता सांगतो. काही हरकत नाही, चौधरी म्हणाले. आम्ही भेटू त्यांना. सांगा. त्यांचं नाव भगत, राघव म्हणाला. त्याने त्यांना एक पत्ता सांगितला. ते एकटेच राहतात. पत्ता शोधून काढावा लागेल. पहा प्रयत्न करून ते येतात का? का बरं? ते काय करतात? असल्या कामावर जात नाहीत? चौधरींनी विचारलं. चौधरी साहेब, राघव म्हणाला, आम्ही पैशासाठी काही काही गोष्टी करतो, पण आमची गोष्ट वेगळी आणि या भगत सारख्या लोकांची गोष्ट वेगळी. ते पैशासाठी कधीही काहीही करायचं नाही आणि कोणाच्या मर्जी खातरही काही करायची त्यांना जरुरीही नाही. ते जर काही करत नाही तर तुला त्यांचं नाव कसं माहीत? त्यांची शक्ती कशी माहीत? ते योग्य आहेत असं तुला कशावरून वाटतं? अर्देसीरनी विचारलं. सूर्याच्या उष्णतेचा, प्रकाशाचा काही पुरावा लागतो का? राघव किंचित हसून म्हणाला. अर्थात याला उत्तर नव्हतं. त्यांनी भगतांच्या पत्त्याच्या खाणाखुणा समजून घेतल्या. ते दिसतात तरी कसे? काय वयाचे आहेत? चौधरींनी शेवटी विचारले. वयस्क आहेत, 70च्या जवळपास असतील. बरेच उंच आहेत, कृश आहेत, पण ते समोर आले की तुम्ही त्यांना ओळखालच. चूक होण्याची शक्यताच नाही. पुन्हा एकदा राघवच्या चेहऱ्यावर ते अर्ध हास्य आलं होतं. त्यावरच त्यांना समाधान मानावं लागलं. आर्देसीर आणि चौधरी दोघांनी दुसऱ्या दिवशी भगतांची भेट घ्यायचं ठरवलं. आर्देसीर त्यांची गाडी घेऊन येणार होते. आणि सकाळीच जा, राघव शेवटी म्हणाला. सूर्यास्तानंतर ते कोणालाच भेटत नाहीत.
मित्रांनो, हा होता आपल्या कथेचा 15वा भाग. आता या कथेत जसं सांगितलंय तसं खरंच भगत नावाचा माणूस कोण आहे आणि जितकं त्याच्या नावाभोवती त्याच्या व्यक्तिमत्वाभोवती वलय आहे तितका खरंच तो हुशार असणार आहे का? त्याला हे सगळं जमणार आहे का? आणि मुळात त्यांना हा माणूस भेटणार आहे का? हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला ऐकायला लागेल आपला भाग पुढचा. म्हणूनच आपल्या या कथेचे सगळे भाग नक्की ऐकत जा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अजिबात विसरू नका आणि अर्थातच जर व्हिडिओ सगळेच आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.